एकदा एक जण आमच्याकडे आले आणि म्हणाले की फक्त तोंड धुण्यासाठी किंचित खाली वाकलो आणि कंबर आखडली. तपासणी वगैरे सर्व केल्यानंतर असं लक्षात आलं की मणक्याची जी गादी आहे ती सरकली आणि नसेला दबाव द्यायला लागली. असं कसं झालं? ते यांच्या प्रश्नाचं असं उत्तर आहे, मित्रांनो, कोणतीही मोठी गोष्ट होण्याआधी त्याचे संकेत आपलं शरीर आपल्याला देत असतं. तर पहिला संकेत असा राहील की सकाळी उठल्यानंतर तुम्हाला कमरेमध्ये थोडंसं जकडण जाणवेल, थोड्या वेळासाठी राहील, निघून जाईल. दुसरा संकेत असा राहील की जेवायला किंवा खाली पूजेला वगैरे बसल्यानंतर तुम्ही बराच वेळ बसले आणि उठल्यानंतर तुम्हाला कमरेमध्ये जकडण जाणवेल, तुम्हाला लवकर ताठच होता येणार नाही. तिसरा संकेत असा राहील की बराच वेळ खुर्चीत बसून राहिल्यावरती तुम्हाला कंबर दुखल्यासारखे किंवा जकडल्यासारखे जाणवेल. चौथा संकेत असा राहील की काही काळ उभे राहिल्यानंतर तुम्हाला कंबर गळून आल्यासारखे जाणवेल. तर मित्रांनो, हे माहितीपर व्हिडिओ जमेल त्या ठिकाणी तुम्ही शेअर करा, त्यामुळे आपल्या शरीरात जे संकेत देत असतं ते संकेत ओळखायला लोकांना मदत मिळेल आणि जे जमतील ते आजार टाळता येतील.